हॅलो, आपण आज बनवणार आहे मच्छीची भाजी. आपण कांदा भाजून घेऊ थोडा, तोपर्यंत अद्रक, लसूण आणि मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. कांदे भाजतो तोपर्यंत. बघा, यात आपण कोथिंबीर घातली, अद्रक घातलंय, लसूण घातलंय, गरम मसाला घातलाय, धना पावडर आहे, हळदी आहे, चट लाल तिखट आहे. आणि हा कांदा बघा लगभग झालाय ब्राऊन, अजून थोडा ब्राऊन करून घेऊ याला. आपण त्यात थोडंसं तेल घातलं, अजून थोडं उदू लाल सर. बघा, हे कांदे झाले, आपण त्यात खोबऱ्याचं किस घालू, त्याला चांगलं मिक्स करू, गॅसला बंद करू. बघा, हे झालं. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि दळून घेऊ. बघा, मसाला झालाय आपला. आता आपण कढई तापायला ठेवली, त्यात एक ते दोन चम्मच तेल घालू, म्हणजे ऑइल घालू. हे तीन चम्मच ऑइल. आता तेल गरम झाल्यानंतर आपण त्यात मसाला घालू. मग आपण तेलात मसाला टाकला आहे, आता त्याला चांगलं लालसर होऊ देऊ, म्हणजे कडचवून घेऊ. बघा, मसाला व्हायला सुरुवात झाली. अजून थोडा लालसर करू आपण त्याला, म्हणजे भाजी चवीला पण छान लागते आणि घट्ट पण येते.
पाणी घातलं. बघा, तेल आलंय. आपण आता यात माशांना टाकू एक एक करून, कारण की ते पाणी पण असतं ना. तोपर्यंत गॅस कमी करून घ्या. गा गॅसची फ्लेम हायच राहू देऊ, म्हणजे ते पहिलेच मसाले चांगले करस म्हणजे करसून घ्यायचे, मग पाणी घालायचं त्यात. थोडं होऊ देऊ. आता पाणी घालू आपण. अजून थोडं पाणी घालू. बस. आता हिला एक उकड येऊ देऊ आणि गॅसला बंद करून देऊ, कारण की यांना जास्त शिजायला वेळ नाही लागत ना. बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बाय. पुढ भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.